मित्रमैत्रिणींनो, मी सुनिता निंबाळकर, पुणे शहर महिला अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. मध्ये आपण काही दिवसांपासून फार व्हायरल एक व्हिडिओ पाहत आहोत. श्वेता नावाच्या मुलीनं जे व्हिडिओ व्हायरल केले होते त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आता या ठिकाणी आम्ही करत आहोत. तर श्वेतानी जे व्हिडिओ व्हायरल केले होते त्यातनं सगळ्यांना विषय माहिती आहेत की कोथरूडमध्ये घडलेला जो काही प्रकार होता, त्या तीन मुलींवरती जो अन्याय झाला होता, त्या अन्यायाविरुद्ध अनेक आता आंदोलनं पण झालेली आहेत आणि अनेक सामाजिक संस्था सुद्धा ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेल्या आहेत आणि प्रत्येक जण आपापली संस्था घेऊन त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअली जाऊन, वैयक्तिक जाऊन आवेदन देत आहे, निवेदन देत आहेत की ह्याच्यावरती काहीतरी निर्णय घेण्यात यावा. ह्या मुलींची मागणी काय आहे ह्याच्यावरती पहिला तर फोकस होणं फार महत्वाचं आहे की मुलींची मागणी आहे की त्या ज्यांनी कुणी हा अन्याय केला त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, जी होत नाही. आम्ही कोथरूड ह्या परिसरामध्ये कोथरूड पोलीस स्टेशनला जाऊन झालेल्या प्रकाराची सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण माहिती घेतल्यानंतर आम्हाला हे सांगण्यात आलं की आम्हाला ह्या प्रकारात काहीच माहिती नाहीये, तर तुम्हाला कमिशनर ऑफिसला जी काही माहिती मिळेल ती तुम्हाला तिथे मिळेल. तर आम्ही 7:30 वाजता कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ही चौकशी केली होती. तिथून पुढे आम्ही 8च्या दरम्यान आम्ही सीफी ऑफिसला गेलो. सीफी ऑफिसमध्ये आम्ही ही चौकशी केली, बाहेरच चौकशी केली, आतमध्ये जाण्यापर्यंत तर आम्हाला सोयच नव्हती, बाहेरच आम्हाला बरेच अधिकारी तिथे भेटले होते. त्यांच्याकडे माहिती घेतली तर त्यांनीही आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की सर मॅडम, आम्हाला त्याबद्दल अजून काहीच माहिती नाहीये, तर तुम्ही उद्या सकाळी ऑफिसमध्ये येऊन ह्याबद्दल चौकशी करावी. तर आम्ही चौकशीसाठी आता आज आम्ही जाणार आहोत कमिशनर ऑफिसला आणि तिथे आम्ही चौकशी करणार आहे. पहिला मुद्दा हा आहे की ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे कृत्य त्या मुलींबरोबर केलं त्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी एक सगळं कारस्थान चालू आहे का? तुम्ही सर्वजण ह्याच्यावरती, म्हणजे आज ते पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी गुन्हा केला म्हणजे तो गुन्हा नाहीये का? तर त्यांनी हा गुन्हा केलेला आहे, अत्याचार केलेला आहे आणि त्या मुलींना हा न्याय मिळालाच पाहिजे. आणि हे नुसतं भाषण नाहीये बरं का, आज समोर जे कोणी तुम्ही आता व्हिडिओ करत आहेत, माझे बाईट घेत आहे, हा फक्त भाषण नाहीये, तर ही माझी तळमळीची विनंती आहे, प्रशासनाला ही विनंती आहे, कमिशनर ऑफिसला आता आम्ही जाणार आहोत, कमिशनर साहेबांना आमची ही विनंती आहे आणि विनंती आमची देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा आहे, मुख्यमंत्र्यांना आहे, नरेंद्र मोदींना आहे की जो काही हा प्रकार घडलेला आहे याच्यात त्यांनी जातीनं लक्ष द्यावं आणि ह्या मुलींना न्याय हा मिळालाच पाहिजे. नुसतं व्हिडिओ व्हायरल होऊन किंवा अनेक संस्थांनी याच्यामध्ये सहभाग दाखवून नुसतं कमिशनर ऑफिसकडे जाऊन अर्ज देऊन ह्या विषय मिटणार नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट की ही फक्त एक मिसिंग केस होती. एका मुलीला ह्यांनी आपल्या घरामध्ये फक्त एक रात्र ठेवून घेतलं होतं. मिसिंगच्या केसमध्ये आज ह्या एवढा मोठा गुन्हा घडलेला आहे. तर नक्की आता त्या तीन मुली कुठं आहेत हेही आम्हाला अजून माहिती नाहीये, आम्हाला मिळाले त्याच्याबद्दल काहीच माहिती नाहीये. तर सगळ्यात पहिलं जिथले ते स्थानिक पोलीस होते त्यांनी कोथरूड पोलीस स्टेशनशी संपर्क साधून तिथनं महिला अधिकाऱ्यांना घेऊन त्या मुलींच्या घरावरती जाऊन कारवाई केली. तर ही कारवाई एकदम बेकायदेशीर होती, हे तर सिद्ध झालेलं आहे मीडियामध्ये आणि उचलून धरलेलं आहे. चांगला वकील मुलींनी निवडलेला आहे, वकील त्यांची बाजू मांडत आहे, पण मुली कुठं आहे अजून आमच्या संस्थेला तरी अजून त्याची काहीही माहिती नाहीये. तर त्या मुली कुठं आहेत ह्याची माहिती मिळावी की ज्या मुलीची मिसिंग केस होती त्या मुलीचे जे सासरे होते हे पोलीस अधिकारी होते, तर हे पोलीस अधिकाऱ्यांनी हे कृत्य करायला लावलेलं आहे आणि ज्या महिला अधिकारींना हाताशी धरून हे कृत्य झालं हे बेकायदेशीर झालेलं आहे. तर मला हे म्हणायचं आहे की हे सगळं ह्या आपल्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी हे कृत्य घडत आहे का, त्यांना वाचवलं जातंय का, हा पहिला प्रश्न आमचा आहे. ह्याचं उत्तर आम्हाला हवं आहे की पोलीस प्रशासन त्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी, पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी हे कृत्य करत आहे का, हे प्रयत्न करत आहे का, असा हा आम्हाला सर्वसामान्य जनतेला हा प्रश्न पडला आहे. आणि न्याय व्यवस्थेवरती आता हा एक फार मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.